गिरणी कामगारांना मुंबईतच हक्काची घरं द्या आणि अदानीचे टॉवर शेलू वांगणीला बांधा अशी थेट मागणी उद्धव ठाकरेंनी केलेली आहे. मुंबई तोडली जात असेल तर आम्ही बघत बसणार का? मराठीच्या मुळावर येईल त्याला उखडून टाकू असा इशारा यावेळेस त्यांनी दिला. आझाद मैदानामध्ये सुरू असलेल्या गिरणी कामगारांच्या आंदोलनाला ठाकरे तसंच मनसेनंही पाठिंबा दिलेला आहे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये पाण्याचा प्रश्न महावाटर
ठाण्यातील प्रश्न सोडवण्यासाठी शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शहांकडे जाऊन मोठा निधी आणावा असं आव्हाड म्हणाले. यावर मंत्री गुलाबराव पाटलांनी पलटवार केलेला आहे.
housing
तुम्ही सात ते आठ टर्म आमदार आहात, पाण्यासह इतर नागरी प्रश्न तुम्ही का सोडवले नाही असा पलटवार पाटलांनी केलेला आहे.
साहेब, सगळ्या गरिबांनी मोर्चा काढला, महानगरपालिकेकडे उत्तरच नाही.
विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची उद्या बैठक होणार आहे. उद्या दुपारी तीन वाजता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. विधिमंडळ कामकाज वाढवलं जाणार का हे या बैठकीनंतर स्पष्ट होईल. तुकडेबंदी कायदा रद्द करण्याची मोठी घोषणा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेली आहे. बावनकुळे यांनी दिलेल्या माहितीनुसार एक जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत जे तुकडे झाले ते तुकडीबंद कायदा असल्याने व्यवहार करता येणार नाही. त्याचा फायदा सुमारे पन्नास लाख लोकांना होईल. या संदर्भातील पंधरा दिवसांमध्ये सूचना असतील तर कारवाई पंधरा दिवसांमध्ये सूचना कराव्यात असंही यावेळेस बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. कांदिवली पूर्वेकडील कोटक महिंद्रा बँकेच्या एटीएमला आग लागली होती. सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास ही आग लागली. मुंबई अग्निशामक दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले. काही वेळातच त्यांनी आगीवर नियंत्रण मिळवलेलं आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.